जय हरी मित्र हो, मी संचित तुळशीराम पवार आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत करीत आहे. श्री शनेश्वर जयंती निमित्त श्री शनीदेव जयंती कथा. तर मित्र हो, श्री शनिदेवाचा जन्म कसा झाला, केव्हा झाला या संबंधी सविस्तर माहिती, तसेच शनिदेवाला काळा रंग का प्रिय आहे, सूर्यदेवाने आपला पुत्र शनी यास का नाकारले, ही सर्व माहिती आपणास या कथेमध्ये ऐकायला मिळेल. तर चला मग ऐकूया आजची कथा, श्री शनीदेव जयंती कथा. श्री शनीदेव जन्मकथा. भगवान सूर्य यांचा विवाह दक्ष प्रजापतींची मुलगी संध्याशी झाला होता. संध्यापासूनच सूर्यदेवाला मनु, यमराज आणि यमुना ही मुले झाली. असे म्हटले जाते की सूर्य इतका तेजस्वी होता की संध्याला त्याची उष्णता सहन करणे खूप कठीण होते, म्हणून तिने स्वतःच्या सावलीची दुसरी प्रतिमा बनवली. तिला सूर्यदेवाजवळ सूर्यलोकात ठेवले आणि स्वतः सूर्यलोकातून तिच्या घरी निघून गेली. सूर्यदेवाला ही गोष्ट माहीत नव्हती. संध्याची छाया पाहून सूर्यदेवाने तिला संध्या समजले. काही काळानंतर छाया गर्भवती झाली. गर्भधारणेच्या काळापासून छाया भगवान शिवाची तीव्र तपश्चर्या करत असे. त्यामुळे ती गरोदरपणात स्वतःची योग्य काळजी घेऊ शकली नव्हती. काही काळानंतर तिने एका मुलाला जन्म दिला, ज्याचा रंग अतिशय गडद होता आणि तो मुलगा खूपच कुपोषित होता. काळ्या मुलाला पाहून सूर्यदेवाने आपले मूल म्हणून स्वीकारण्यास नकार दिला. हे ऐकून शनिदेवाला खूप वाईट वाटले आणि रागही आला. शनीला सर्व ग्रहांमध्ये शक्तिशाली होण्याचा आशीर्वाद छायाने गर्भधारणेच्या वेळी महादेवाचे ध्यान केले असल्याने शनिदेवाला आईच्या उदरातच भगवान शिवाची शक्ती प्राप्त झाली. अशा परिस्थितीत जेव्हा त्याने सूर्यदेवाला क्रोधाने पाहिले तेव्हा सूर्यदेवाचा रंगही काळा झाला आणि तो कुष्ठरोगाने ग्रस्त झाला. यानंतर सूर्यदेवाने भगवान शिवाची माफी मागितली. त्याने शनिदेवाला सर्व ग्रहांमध्ये शक्तिशाली होण्यासाठी आशीर्वाद दिला. सूर्यदेवाने शनिदेवाला त्याच्या काळ्या रंगामुळे नाकारले होते, म्हणून शनिदेवाने हा रंग दुर्लक्षित रंग आपला आवडता बनवला. म्हणूनच शनिदेवाला काळ्या वस्तू अर्पण केल्या जातात आणि शनिवारी काळ्या वस्तू दान केल्या जातात. कोणत्याही गरजू किंवा उपेक्षित व्यक्तीला मदत केली तरी शनिदेव प्रसन्न होतात आणि तुम्हाला आशीर्वाद देतात.
मित्र हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मित्र हो, आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका.